विविध कारणांमुळे मार्च महिन्यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार हा विलंबाने होत असतो. परंतु यावर्षी मार्च महिन्यात गुढीपाडवा आणि रमजान ईद हे दोन महत्त्वाचे सण आलेले आहेत. या सणांच्या पार्श्वभूमीवर मार्च महिन्याचं वेतन हे लवकर व्हावं या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मार्च 2025च्या वेतनाच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र शिक्षण आयुक्तालय कार्यालयाने माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना पाठवलेलं आहे. हे पत्र आहे 12 मार्च 2025. या पत्रात नेमकं काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे माहे मार्च 2025चे वेतन 25 मार्च 2025 पूर्वी अदा होण्याबाबत आणि संदर्भ आहे श्री साजिद निसार अहमद, राज्य सरचिटणीस, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ महाराष्ट्र यांचे दिनांक 22/2/2025चे निवेदन. श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशन यांचे दिनांक 5/3/2025चे निवेदन. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयांकित संदर्भ क्रमांक 1 चे श्री साजिद निसार अहमद यांचे दिनांक 22/2/2025 व संदर्भ क्रमांक 2 श्री शेख अब्दुल रहीम यांचे दिनांक 5/3/2025च्या निवेदनाचे अवलोकन व्हावे ही विनंती. प्रत संलग्न. संदर्भीय निवेदनामध्ये माहे मार्च 2025चे वेतन गुढीपाडवा, रमजान ईद या सणांपूर्वी 25 मार्चला अदा करण्याबाबत विनंती केली आहे. तरी याबाबत योग्य ते आदेश व्हावेत ही विनंती. आपला विश्वासू माननीय शिक्षण उपसंचालक, अंदाज व नियोजन. अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना पाठविण्यात आलेलं आहे.
या पत्राच्या पार्श्वभूमीवर वेतनाच्या अनुषंगाने लवकरात लवकर निर्णय व्हावा अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.